आत्मचिंतन, आत्मपरीक्षण आणि आत्मनिरीक्षण. आज तारीख एक फेब्रुवारी आहे. एक जानेवारीला नव वर्ष सुरू झाले. तुमच्याकडे असलेला न भरून निघणारा खजिना म्हणजे एक महिना, एकतीस दिवस, सातशे चव्वेचाळीस तास, चव्वेचाळीस हजार सहाशे चाळीस मिनिटे, सव्वीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सेकंद. हा वेळेचा खजिना तुम्ही कसा वापरला? तुम्ही सर्वांगीण समृद्धीच्या दिशेने जात होता की नाही? एक पाऊल तरी पुढे गेलात का? जोशाने सुरुवात केली आणि नंतर एकदम बर्फासारखे थंड पडलात का? थोडक्यात तुमच्या प्रगतीचा आलेख जो तुम्हालाच तपासायचा आहे. तुमच्याकडे उरलेला न भरून निघणारा खजिना अकरा महिने, तीनशे चौतीस दिवस, अठ्ठेचाळीस पॉईंट एकाहत्तर आठवडे, आठ हजार एकशे चौऱ्याऐंशी तास, चार लाख एक्क्याण्णव हजार चाळीस मिनिटे, दोन करोड अठ्ठ्याऐंशी लाख सत्तावन्न हजार सहाशे सेकंद. हा वेळेचा खजिना तुम्ही कसा वापराल हे तुम्ही मागील खजिना कसा वापरला त्यावरून ठरणार आहे. आयुष्य एन्जॉय करत जगायचे आहे पण काही ठिकाणी मस्करी चालतच नाही. स्वतःला जमत असेल तर प्रयत्न करा, नाहीतर तज्ज्ञांची मदत घ्या.